श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहोत आपण आजचे राशी भविष्य. त्याआधी बघूयात आजचे पंचांग. 15 जानेवारी 2025 रोजी ही पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची द्वितीया तिथी आहे. द्वितीया तिथी रात्री 3 वाजून 24 मिनिटांपर्यंत राहील. प्रीतियोग रात्री 1 वाजून 47 मिनिटांपर्यंत राहील. तर पुष्य नक्षत्र सकाळी 10 वाजून 28 मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर आश्लेषा नक्षत्र जागृत होईल. तसेच आज राहुकाळ हा दुपारी 12 वाजता सुरू होईल, ते दुपारी 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत असेल. तर बुधवार 12 राशींना कसा जाईल हे आपण आज जाणून घेऊयात. तर बघूयात 12 राशींचे आजचे राशी भविष्य. त्यातली पहिली रास आहे ती म्हणजेच मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी मानसिक चुळबुळ कमी करावी. काही गोष्टी शांत राहून बघत राहा. तुमच्याबाबत गैरसमज वाढू शकतो. तसेच खर्चात वाढसुद्धा संभवते. आर्थिक नियोजनावर सुद्धा विचार कराल. पुढची रास आहे ती वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी नवीन काम अंगावर येऊ शकते. विद्यार्थी वर्ग खुश असेल. दिवस बऱ्यापैकी व्यस्त राहील. कामे उरकताना दमछाक होऊ शकते. आपली क्षमता लक्षात घ्यावी. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. जाणून घेऊयात मिथुन राशीचे आजचे राशी भविष्य. कामात सकारात्मक बदल संभवतात. नियोजनबद्ध कामे करा. तसेच एकाच वेळी अनेक कामे हाती घेऊ नका. मन स्थिर ठेवून विचार करावा. तसेच चंचलतेवर मात करावी लागेल. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. जाणून घेऊयात कर्क राशीचे आजचे राशी भविष्य. कर्क राशीच्या लोकांना आपल्या धाडसाचे फळ मिळेल. कचेरीची कामे सुद्धा मार्गी लावाल. ग्रहमानाची साथ लाभेल. मनातील इच्छा पूर्ण होईल. मुलांबाबत आत्मविश्वास वाढेल. पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. जाणून घेऊयात सिंह राशीचे आजचे राशी भविष्य. अपेक्षित उत्तर हाती येईल. लहान प्रवास घडेल. कामात अनुकूलता येईल. हातातील कामात यश येईल. दिवस हा फलदायी ठरेल. पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. जाणून घेऊयात कन्या राशीचे आजचे भविष्य. मानसिक स्वास्थ्य जपावे. इतरांना सढळ हाताने मदत कराल. नोकरदार वर्गाला दिवस हा चांगला जाणार आहे. सरकारी वर्गसुद्धा मदत करेल. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील.
पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. जाणून घेऊयात तूळ राशीचे आजचे राशी भविष्य. तूळ राशीच्या लोकांनी महत्त्वाच्या निर्णयावर पुनर्विचार करावा. संभ्रमित गोष्टी पुढे ढकलाव्यात. दिवस संमिश्र राहील. हातातील काम यशस्वी होईल. बोलताना अतिरिक्त शब्दांचा वापर टाळावा. पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. जाणून घेऊयात वृश्चिक राशीचे आजचे राशी भविष्य. एखादी नवीन संधी चालून येईल. मोठ्या लोकांकडून प्रशंसा केली जाईल. एखाद्या गोष्टीने मन विचलित होऊ शकते. गोष्टी फार मनाला लावून घेऊ नका. तसेच एखादा वादसुद्धा आज संपुष्टात येईल. पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. जाणून घेऊयात धनुराशीचे आजचे राशी भविष्य. घरातील कामात जास्तीत जास्त वेळ घालवाल. विद्यार्थ्यांनी संधीचे सोने करावे. ज्ञानात भर पडेल. कामाव्यतिरिक्त इतर गोष्टी लक्ष वेधून घेतील. तरुण वर्गाचे सहकार्य घ्याल. पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. जाणून घेऊयात मकर राशीचे आजचे राशी भविष्य. मकर राशीच्या लोकांनी अतिधाडस दाखवू नका. मोठी खरेदी विचारपूर्वक करावी. हातातील गोष्टी जपून ठेवा. जुने कामे आधी मार्गी लावावीत. पुढची रास आहे कुंभ रास. जाणून घेऊयात कुंभ राशीचे आजचे भविष्य. आपले स्पष्ट मत देताना विचार करा. फसवणुकीपासून सावध राहावे. बौद्धिक क्षमता वाढेल. सारासार विचार करण्यावर भर द्यावा. तसेच घरगुती गैरसमज टाळावेत. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. जाणून घेऊयात मीन राशीचे आजचे राशी भविष्य. मीन राशीच्या लोकांना काही खर्च अचानक सामोरे येतील. तसेच नातेवाईकांशी संपर्क होऊ शकेल. जवळचे मित्र भेटतील. हातातील कामातून आनंद मिळेल. एखाद्या जवळच्या प्रवासात सावधानता बाळगा. तर हे होते आजचे 12 राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.